शेतकरी कर्जमाफीची तयारी करत असाल तर कोणती कागदपत्र लागतील? चला पटकन बघूया. हो, लवकरच शेतकरी कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तयारीला लागायला हवं. आणि हो, बऱ्याच बँकांनी आणि सोसायट्यांनी तर माहिती गोळा करायला सुरुवातही केलीय.
तर मग नक्की कोणती कागदपत्र आहेत ही? चला पाहूया.
सगळ्यात आधी गहाण असलेला सात बारा उतारा, आधार आणि पॅन कार्डची झेरॉक्स आणि फार्मर I D.
त्यासोबतच सेव्हिंग पासबुक आणि कर्ज खात्याची झेरॉक्स आणि हो, लिंक केलेला मोबाईल नंबर विसरू नका.
एक खूप महत्वाची गोष्ट, सेव्हिंग खातं हे वैयक्तिकच हवं. जॉईंट अकाउंटची झेरॉक्स चालणार नाही.
ठीक आहे, कागदपत्र तर जमवली, पण आता ती द्यायची कुठे? जिथून कर्ज घेतलं आहे त्याच बँकेत किंवा तुमच्या जवळच्या सहकारी सोसायटीत ही कागदपत्र जमा करा.
पण एवढी घाई का करायची असा प्रश्न पडला असेल, बरोबर?
कारण सोप्पा आहे. तयारी असेल तर कर्जमाफीचा फायदा वेळेवर आणि विना अडथळा मिळतो. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपली सगळी कागदपत्र व्यवस्थित आणि तयार असू द्या.
ही पूर्वतयारी नक्कीच मदत करेल. मग लाभासाठी तयार राहायला हवं, नाही का?